आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोबाईल लुटणाऱ्या टोळीचा छावणी पोलिसांनी केला पर्दाफाश. तेरा मोबाईल हस्तगत, तर मोतीबाग नाका परिसरातील संशयित आरोपींना केली अटक. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मोबाईल लुटणाऱ्या टोळीची मालेगाव शहरात दहशत असून ते मालेगाव शहरात मोटरसायकलवर फिरून जे इसम रस्त्याने फोनवर बोलत असताना पाठीमागून गाडीवर जाऊन जबरदस्तीने त्यांचा मोबाईल हिसकावून घेणे अथवा जो व्यक्ती रात्रीच्या वेळी एकटा फिरत आहे अशा व्यक्तीला दम देऊन मारहाण करून तसेच जीवे मारण्याचा दम देऊन जबरदस्तीने मोबाईल फोन हिसकावून घेऊन जातात. अशा प्रकारे छावणी पोलीस ठाण्यात दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा दाखल झाल्याने फिर्यादीने सांगितल्याप्रमाणे छावणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्री पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मोतीबाग नाका या परिसरात तीन अनोळखी इसम हे रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडवून त्यांच्याकडून मोबाईल फोन काढून घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. तेव्हा छावणीच्या गुन्हे शोध पथकाने सापळा रचून मोतीबाग नाक्याजवळ काही संशयित तीन इसम आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव सनी माणिक पवार वय वर्ष एकोणावीस राहणार मोतीबाग नाका पाण्याच्या टाकीजवळ मालेगाव, योगेश गमन पवार वय वर्ष एकवीस राहणार मोतीबाग नाका पाण्याच्या टाकीजवळ मालेगाव, विजय प्रकाश मजदे वय वर्ष वीस राहणार मोतीबाग नाका पाण्याच्या टाकीजवळ मालेगाव असे सांगितल्यावर त्यांच्याकडे वरील गुन्ह्याच्या संदर्भात चौकशी केली असता सदर गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिली व सदर गुन्ह्यात जबरदस्तीने काढून घेतलेले असे जवळपास तेरा मोबाईल हे पोलिसांनी जप्त केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी केलेल्या सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे, पोलीस उपनिरीक्षक चौधरी, पोलीस उपनिरीक्षक शिकरे, पोलीस नाईक कापसे, देसले, साळवे, पोलीस शिपाई चोतमल, पोलीस शिपाई राठोड यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव सूरज गुंजाळ. मी मालेगाव कॅम्पच्या उपविभागाचा एस डी पी ओ आहे. आज आपण मालेगाव छावणीने एक मोबाईल चोर करणार चोरी करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केलेला आहे, तर त्याच्या संदर्भात मीडिया बाईट देत आहोत.
सदर घटना पाच जुलै दोन अ, पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी साडेआठ वाजता झाली. यामध्ये फिर्यादी वसीम खान नावाचा आहे, तर तो हमाली काम करतो. मोतीबाग नाक्यावरती एक भंगाराची गाडी भरत असताना त्याने तिथे स्वतःचा मोबाईल तो यूज करत होता. तर त्यामध्ये हे तीन आरोपी, ज्यांचं नाव योगेश पवार, सनी पवार आणि विजय प्रकाश म मसदे असं ती तीन जणांचं नाव आहे. तर हे मोतीबाग नाक्यात कलेक्टर पट्टा इथे राहणारे लोक आहे, मुलं आहेत. तर त्यांनी अ, सदर मोबाईल चोरला होता. आमची पोलीस अ, स्टेशनचे डीबीचे जे पथक आहे, त्यांनी वेळेवरती आपल्या गोपनीय बातमीदारांकडून माहिती घेऊन सदर गुन्हा डिटेक्ट केला. सदर आरोप्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी इतर मोबाईल चोरल्याचे देखील कबुली दिलेली आहे. तर त्यांच्याकडून मोबाईल रिकव्हर करताना आम्हाला पुण्यातला एक आणि इतर बारा असे एकूण तेरा मोबाईल आम्ही रिकव्हर करू शकलो. तर अ, सदर मोबाईलमध्ये सर्वच कंपनीचे म्हणजे वन प्लस, विवो, पोको, रेडमी आणि सदर फिर्यादीतला इको कंपनीचा फोन आम्हाला मिळालेला आहे. अशा पद्धतीने छावणी पोलीस स्टेशनने एक उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. Thank you.